आज आपल्याला बनवायच्या शिळ्या चपात्यांचा मेंदूवडा. तर मी त्या चपात्या घेतलेल्या आहेत 2-3, तर त्याचे तुकडे करून आपल्याला मिक्सरच्या भांड्याला लावायचे आणि मध्यम असे बारीक फिरवून घ्यायचं आपल्याला ते. तर चला आपण चपातीचा मेंदूवडा बनवूया. थोडंसं आपल्याला त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मी आता ते मिक्सरला लावून घेणार आहे. तर हे बघा, चपातीचा आपण मिक्सरमध्ये चुरा एकदम बारीक करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये काय काय टाकायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे थोड्या वेळाने. शिळ्या चपात्यांपासून आपल्याला मेंदूवडे बनवायचे आहे, तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला मी आता सांगते. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कच्चा बटाटा घ्यायचा आहे, उकडून घ्यायचा नाही, तो किसायचा आपल्याला त्याच्यामध्ये. आणि अर्धा वाटी रवा घेतला आहे आणि मिरच्या आणि लसूण वाटून घ्यायचे, थोडंसं त्याच्यात जिरं टाकलेलं आहे. तर आता मी हे मिक्सरला लावून घेते. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचे आधीच. त्याच्यानंतर आपल्याला रवा टाकून घ्यायचा, तांदळाचं पीठ एक वाटी, आलं लसूण आपलं आलं आणि मिरच्या आणि जिरं वाटलेलं आहे ते मी आता त्याच्यात टाकते. मिरच्या आणि लसूण वाटलेली आहे ते टाकलं आहे मी त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये हा बटाटा किसलेला आहे तो टाकून घेणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण का मगाशी आपण चपातीमध्ये टाकलेलं, आता थोडंसं टाकून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यात थोडंसं पाणी घेऊन ते घट्ट मऊ असं मळून घेणार आहे आणि त्याचे आपल्याला मेंदूवडे बनवायचे. थोडंसं त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तिखट टाकणार आहे आणि आता चांगलं मळून घेते मी, मग दाखवते तुम्हाला. हे बघा, छान असं मळून घेतलं आहे. थोडंसं पाणी घेऊन मळायचं आहे, घट्ट आणि मऊ. चपातीचा जो भुगा होता त्याचं बॅटर आपण भिजवलंय, मस्तपैकी असं मऊ झालंय. थोडंसं पाणी घेतलंय, रवा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर आता आपण त्याचे मेंदूवडे बनवायचे आहेत आपल्याला. पण त्याला आपण मेंदूवड्यांना त्या रवा आणि कॉर्नफ्लॉवर जे मिक्स केलेलं आहे एकत्र ते लावून घ्यायचं आणि मग नंतर तळायचे. त्याच्यामुळे मेंदूवडे क्रिस्पी होतात. हे असे त्याच्यामध्ये थोडंसं त्याला लावून घ्यायचं आणि तेलामध्ये मी ते सोडलेले आहेत आता. हे बघा, तेलामध्ये सोडून घेतले मी ते. आता त्याला रवा लावलाय थोडासा. आता चांगले मस्त कडक करून घ्यायचे. गॅस बारीक केलेला आहे. आता तसेच मी बाकीचे करून घेणार आहे.
लालसर झालेला आहे चांगला, तो काढून घेणार आहे मी आता. आता दुसरा टाकतीये. आता असेच मी 4-5 करून घेते. आणि जरा तेल गरम करत तापलेलं आहे चांगलं, गरम गरम झालेलं आहे, त्याच्यात वडे चांगले शेकतायत. हा तुमचा नाश्ता आहे, सकाळी तुम्ही नाश्ताही करू शकता. त्या चपात्या वाया जाऊ नयेत, छानपैकी रात्रीच्या चपात्यांचा भुगा करून तुम्ही त्याचे मेंदूवडे बनवू शकता. क्रिस्पी असे होतात त्याचे वडे. छान असे मेंदूवडे झाले. आता मी पलटी करून घेते. लालसर गुलाबी करायचे आहेत आपल्याला. हा बघा, या पद्धतीने कलर आला पाहिजे त्याला आणि आतमध्ये चांगले व्यवस्थित शेकले गेले पाहिजेत, कच्चे नको राहायला. आपले चपातीच्या भुग्यापासून मेंदूवडे तयार आहेत. तर आपल्या या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा. Thank you.